आणलाय.
हे घे, मी ते फांदा फोडून देतो, मेथी लावायची होती ना.
आता हा भेंडीचा बी मी इथे लागवड करेन.
हा बरोबर लाव. हा भेंडीचा बी निघाला पाहिजे.
हम्म. निघेल निघेल.
हा आज पाणी लगेच घालायचं आहे, आजच्या आज व्हायलाच पाहिजे भेंडी लावून.
हम्म. दोन दोनच लावते.
हा दोन दोनच लावा बिया, जास्त लावू नका.
हम्म.
मग एक एक इथंवरच लावा, म्हणजे कसा काय भेंडा मस्त मजबूत होतो. एकच आपल्याला पाट लावायचा आहे का, आपल्याला जास्त लावायचं नाही. नंतरचा पुढचा पाट आपल्याला तांबाटी आहे, मिरची आहे, थोडं थोडं आहे.
मिरचीचा बी मस्त निघाला भाऊ, टोमॅटोचा पण बी निघालाय.
मस्त निघाला आहे बियाणा, मिरचीचा पण मस्त निघाला आहे. अशीच लागवड झाली पाहिजे. हे बघा या अशा सड्या आहेत हो, पहिल्या सड्या पाडायच्या,
हम्म.
सड्या पाडल्यानंतर बी लावायचं. मला तर वाटतं एकच पाकिट फोडलात ना, एकाच पाकिटामध्ये हा मला वाटतं होईल हा पाट.
एकच पडले. बघूया आता किती होईल तेवढा करायचा तो पण, मग पुढे मागे आपल्याला लावायला मिळेल ना.
हम्म मिळेल तो. हीच भेंडी निघाली तर ह्याच भेंड्यावर परत डबल लावू शकतोय.
हम्म. हो लावू शकतो आपण ना,
पाऊस परतपर्यंत परत भेंडी तयार भाजी.
बघूया नाही तर मग. हम्म. पाऊस अवकाळी त्या दिवशी बघितलाच पडला कसा, मी घरी गेलो पोचले आणि संध्याकाळी पाऊस सुरू झाला.
हो हो हो. तुम्ही ह्या पाटाला का नाही लावीत मग, इकडनं का लावा लाव?
कुठल्या तिकडे नको, ती दिवशी आपण दुसरं हे काय काय लावू ना.
अल्कोहोल बिलकोल लावू. हां अल्कोहोल बिलकोलचं माडं लावू, बरोबर आहे, तरी पण चालेल.
मग आपल्याला आता काय काय लागवड आहे माहिती आहे ना, आपल्याला ह्या शेतातच बसवायचे आहे.
हो लागवड.
दरवर्षीप्रमाणे आपण दरवर्षी किती सगळे शेतं लावतो ना, या वर्षी तेवढं नाही, हाच शेतावर सगळा जोर देऊया.
हो यंदा एकच शेत, एकच शेत, एका शेतातच सगळा, कारण परत पाणी परत जातो नंतर.
हम्म.
यंदा पाणी जरा आमचं जास्त लवकर जाणार आहे, त्याच्यामुळं आमची लागवड यंदा जरासं कमी आहे.
मग भाज्या
आम्ही एकच शेत लावणार आहोत. त्याच्यामध्ये बघा मिरचीचा पीक घेणार आहोत, तांबाटीचा पीक घेणार आहोत, वांगीचं आपलं वांगी नाही होत तिथे, वांगी नको, मग तो लगेच पांगा होतोय, त्याच्यामुळं वांगी लावायचीच नाही.
नाही नाही वांगी नको. हम्म.
तांबाटी, मिरची, परत हे लावायचं आहे, अल्कोहोल लावायचं आहे. भेंडीची लागवड झालेली आहे, मिरचीची लागवडीची जागा तयार चालू करायची आहे,
टोमॅटो, मिरची, अल्कोहोल,
तांबाटीची जागा तयार करायची आहे, परत पालक टाकायचा आहे, मुळा टाकायचा आहे, लाल माठ टाकायचा आहे, मेथी टाकलेली आहे.
पालक, मुळा, मेथी टाकला आपण. हम्म. लाल माठ आपण तिकडे, मुळा इकडे घेऊया आपण, तो गवत काढला ना तिकडे.
हम्म तसंच करूया.
हम्म.
आता मी बी लावून घेतलंय, आता पाणी टाकून घेतलंय, सोडून दिलं तिथे, मग पूर्ण तिथपर्यंत पाणी जाईल ते बरोबर. भिजलं की मग दोन तीन दिवसांनी हा बी रुजेल चांगला. आता हा मी हे बघा हे वाफे केलेले आहेत तयार, ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि हा पालकचा बी आहे, तर टाकून घेते मी, तर भाऊंना सांगते, भाऊ गेले.
हे बघा असा मुला टाकायचा पातळ एकदम.
हम्म
मग बेंड मुलं आहे ना, हा बघा बेंड बाळ घेतला, बेंड आहे मुलाचा.
हां हां हम्म
असा मुला व्हायला पाहिजे हो, जास्त जाड टाकला
हम्म घट्ट जास्त टाकून नाही चालत, एकदम पातळ असलेलं बरं ना.
हां एकदम पातळ टाकायचा. हां एवढा पातळ टाक
आता हे तीन वा किती भाऊ, दोन वाफेत का तीन वाफेत टाकताय?
तीन तिघांचे
आणि दोन ह्याच्यामध्ये पालक टाकताय ना,
हो. बियाणं राहिला तर परत टाकायला मिळेल ना.
त्यानंतर नेक्स्ट टाइम टाकू ना आपण.
हम्म.
तर मुळा टाकून घेतात भाऊ आमचे. तर ह्याला खत वगैरे काहीच नाही आहे, नुसता मुळा फेकायचा आहे.
काय नाही, बाजारी खत वगैरे काय टाकायचं नाही, चवदार भाजी होणार नाही.
बाजारी खत टाकलं तर.
हां,
कोणता खत तो बोलतात?
सेंद्रिय खत, आमचं सेंद्रिय खत.
<laughs> आपला सेंद्रिय खत टाकायचा.
हां, त्याच्यामध्ये मीठ, साखर, चहा पावडर अशा ह्या वस्तू मिक्स करायच्या.
हम्म
गूळ टाकायचा, बेसन टाकायचा.
सूर्यफूल भाऊ इथेच टाक लावायचं ना,
हो, सगळं पण लावायचं.
ह्याच्यावर सऱ्यांवर टाका लावून टाकू एका साईडला.
हो हो, चालेल ना.
उद्या येता वेळेस सूर्यफुलाचा बी घेऊन येते,
ओके,
मग तो लावू.
चला
झालं मुळा टाकून.
चला, तीन टाकून मुला झाला भेटेल ना त्याला.
हे बघा हे असं भाऊ करतात आता. तर ह्याच्यावर आता हे टाकून झालं की मी पेंडा घेऊन येते. सगळ्या सऱ्यांवर भाऊ असे हात फिरवतील, म्हणजे तो बी असेल तो आतमध्ये पुरला जातो ना भाऊ.
हो,
हां, आतमध्ये जाईल, मातीमध्ये लपेल तो. मग त्याच्यावर आता पेंडा टाकून मग पाणी वरून एका साईडला ते बघा, हे बघा असे हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी सोडलं की एका साईडून फोडून तो पाणी आतमध्ये घेऊ आम्ही, म्हणजे तो पूर्ण वाफ्याला लागेल पाणी. हे बघा <coughs> असं वर पेंडा टाकून घेतलाय. भाऊ असं पेंडा टाकतो. भाऊ पेंडा का टाकला जातो?
पेंडा टाकलाय त्याच्यावरती ऊब भेटली पाहिजे, उभ्याने लवकर निघतो माळा, बियाणा बियाणा फुकट जात नाही.
हम्म हम्म मध्येच बघा गॅप आहे तिथे पुढे.
हो, गॅप तशीच राहू दे, गॅप राहिले तर मग नंतर पेंडा काढायला जमणार नाही.
हम्म ते पण आहे. बघा सहा पेंडा टाकून घेतात. पेंडा टाकून झाला आता तिकडे पाणी चालू केलेलं आहे. आणि ते बाबा आमचे तिकडे काम करतात सऱ्यांचे, तिकडे मला मिरचीची लागवड करायची आहे. हा आमचा शेतातला भाताचा पेंडा तण.
असा पेंडा टाकला ना तर बियाणं चांगला निघतं, लवकर निघतं, बियाणं फुकट जात नाही,
हम्म. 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 हम्म.
गॅरंटीड बियाणं निघणारच.
एकशे एक टक्का.
हा
चला पालक टाकायचा आहे, मुळा टाकायचा आहे, नुसतं माझी गडबड गडबड झालं टाकून बाबा. मुळा म्हणजे सगळा पॅकेट अख्खा तो डब्बा नाही टाकला मी, थोडा <clears throat> टाकून दिला, कारण जास्त जाळ टाकून काय उपयोग नाही याला.
चला, आज लागवड झाली, भेंडीची लागवड झाली, मुळ्याची लागवड झाली, पालकची लागवड झाली.
<clears throat> भेंडीची लागवड झाली, मुळ्याची झाली, पालकची झाली. पाटांना पाणी आलं बघा, हे बघा, हे त्याच्यामध्ये बी लपून गेलंय.
असा पाणी टाकला का आठ दिवस पाणी नको, बियाणं निघाला का पाणी टाकायचं.
हम्म.
हे बघा, ही माती आहे ओली, शेत आहे साडातिडा.
हम्म. हम्म.
या शेताचा पाणी इकडं तिकडं बसतं, आपण तशाच कशा तरी ओल्या करतो, पण ज्या वेळेला आपण पाणी देतो ना त्यावेळेला सर्व गारवाच्या गारवाच राहतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गारवा राहिल्यामुळं माडाचं काय होतंय, मग खत टाकला किंवा काय आणि काय वस्तू टाकल्या आपण, या औषध औषधं वगैरे टाकली तर त्याच्यात तो मग माडा एकदम ह्याच्यासारखा होतो. सुकली पाहिजे, भेगलली पाहिजे जमीन सुकून, मग पाणी दिला ना मग झाड बघा कसं होतं ते, एक नंबर,
हम्म. त्या तिकडच्या ह्याच्यात मिरची खरोखर भाऊ मस्त होते.
एक नंबर मिरची त्याच्यात नाही, ह्याच्यात पण आपण रंगवू शकतो, पण आपल्याला पाणी कसं पाणी नव्हता.
आता बोरवेल.
आता हा बोरवेलचा पाणी आहे, आपल्याला पाचची मशीन टाकायचीच नाही.
हम्म.
या वर्षी आम्ही शेती सर्व तशीच ठेवणार आहोत, एकच शेतामध्ये सर्व भाजी करणार आहोत. तांबाटी, मिरची, पालक, मुळा,
हम्म. हम्म.
माठ, लाल माठ, हिरवा माठ, कांदा, पिवळा माठ नाही, पिवळा माठ आमच्याकडे होत नाही, हिरवा माठ होतो.
पिवळा माठ, पिवळा माठ नाही, <laughs>
हां, गुलाबी कलरचा माठ कधी बघितला का? गुलाबी कलरचा दाखवतो तुम्हाला.
गुलाबी नाही, लाल बघितलाय.
नाही नाही, गुलाबी कलरचा हां दाखवतो.
हां दाखवा.
टाकल्यानंतर निघाल्यानंतर उगवण झाल्यानंतर मग तुम्हाला मी सांगेन.
ओके चालेल चालेल.
असा त्याच्यामध्ये मीठ टाकायचं हो, जास्त मीठ.
हां.
मीठ टाकल्यामुळं काय होतं माहिती आहे का, भाजी अशी फुलफुलीत होते. माती भात कापण्याची मशीन, गवत कापण्याची मशीन, तीच गवत भात पण कापेल.
हम्म.
आता परवाच्याला मशीन आणायला जायचं आहे एक लावणीची. ते लावणीची एक मशीन आणली का काम फत्ते झाला. मग मी काय करणार, असा बसणार मस्तपैकी, असा इथं खुर्ची असणार, इथे असा बसणार. ह्याच्यामध्ये आमचा म्हातारा आहे धर्मा काका आमचा वाडी इथला, बाबलवाडीचा, त्याला मी आणणार, इथं ठेवणार, त्याला सांगणार फक्त माझ्याकडे आव्हान दे, मी फक्त बसून असा फक्त टाकणार. तर तो कंटाळला का त्याला सांगणार आहे तू बस बाबा इथं, मी आवाज देणार आहे, असं करणार आहे.
हम्म.
हा आमच्या वाडीवरचा, बाबलवाडीवरचा.
हम्म. ओके.
बघितला तो काय करतोय बघा, सऱ्याबरोबर करतो की नाही, एकदम सांगितलं ना एकदम मस्त फर्स्ट, लय भारी करतो काम.
हम्म. आणि काय नियोजन?